श्री स्वामी समर्थ, सांब सदाशिव, श्री स्वामी समर्थ. 3 मिनिटात मोठा अनुभव घ्यायला तयार राहा. देवांचे देव महादेव तुझ्यावर कृपा करणार आहे, म्हणून हा व्हिडिओ तुमच्या समोर आला आहे. भक्तांनो, आज मी तुम्हाला दारिद्र्य आणि दुःखाचा नाश करणाऱ्या भगवान शिवाची अत्यंत पवित्र कथा ऐकवणार आहेत, ज्याचे वर्णन शिवपुराणात आढळते. आणि असे म्हणतात की जो कोणी प्रामाणिकपणे ही कथा सुरुवातीपासून शेवटपर्यंत खऱ्या मनाने ऐकतो, त्याच्या घरी गरिबी कधीच येत नाही. ही कथा ऐकल्यानंतर आजारी व्यक्तीला त्याच्या सर्व रोगांपासून आराम मिळतो. आणि या कथेद्वारे मी तुम्हाला हे देखील सांगणार आहेत की श्रावणमध्ये भगवान शिवाच्या कथा ऐकून कोणाला यश मिळते. त्यामुळे ही कथा आपण सर्वांनी सुरुवातीपासून शेवटपर्यंत ऐकावी, हे मनापासून विनंती. आणि जर कोणीही भगवान शिव आणि माता पार्वतीची ही कल्याणकारी कथा ऐकली तर त्याची भगवान शंकरावरील भक्ती शतपटीने वाढते. जर तुम्ही भगवान शिवाचे भक्त असाल तर तुम्ही भगवान शिवाचा अनादर करू नका. ही पवित्र कथा सुरू करण्यापूर्वी जर तुम्हा सर्वांना व्हिडिओ आवडला तर कृपया व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट बॉक्समध्ये हर हर महादेव कमेंट करा. भगवान भोलेनाथ तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करतील आणि तुमच्या कुटुंबावरील तुमच्यावरील सर्व संकटे नष्ट करतील. चला तर मग या शक्तिशाली पवित्र कथेला सुरुवात करूया. एक पंडित त्याच्या पत्नी आणि मुलासोबत राहत होता. त्याच्या मुलाचे नाव सोमनाथ होते. तो पंडित रोज सकाळी उठून आंघोळ करून तुळशीच्या रोपाला पाणी घालत असे आणि रोज रोज त्या शहरातील सर्व घरोघरी जाऊन कथा सांगत. पण त्या पंडिताने केलेली ही सर्व कामे त्यांच्या पत्नीला अजिबात आवडत नसायची, कारण त्या पंडिताची पत्नी अनेक वर्ष भगवान भोलेनाथांची पूजा करायची आणि श्रावण महिन्यातील सर्व सोमवारी व्रतही ठेवायची. मात्र हे सर्व करूनही त्यांना गरिबाचा सामना करावा लागला. त्यामुळे पंडिताच्या पत्नीला भगवान भोलेनाथांचा खूप राग आला आणि त्यांनी त्याची पूजा करणे बंद केले. त्याचप्रमाणे पंडित तरुण होता तोपर्यंत ते भगवान भोलेनाथांची कथा सांगून किंवा पूजा अर्चना करून कुठूनही मिळणाऱ्या पैशातून कुटुंबाचा उदरनिर्वाह करत असत. मग एके दिवशी पंडिताची पत्नी पुन्हा भगवान भोलेनाथांची पूजा करू लागते. ती मनात विचार करून भगवान भोलेनाथांची पूजा करायची की एक दिवस नक्कीच येईल जेव्हा माझ्या सर्व इच्छा पूर्ण होतील. आणि ती मनातल्या मनात स्वतःलाच शिव्या देऊ लागली की आपण असे कोणते पाप केले आहे ज्यामुळे आपल्याला इतकी गरिबी सहन करावी लागते.
आता हळूहळू पंडित आणि त्यांची पत्नी दोघेही खूप म्हातारे झाले होते आणि आता पंडिताच्या अंगात एवढी ताकदही उरली नव्हती की कुठल्या शहरात जाऊन भगवान भोलेनाथांची कथा सांगता येईल. आता पंडित सुद्धा सतत आजारी राहू लागले, कारण त्यांना अनेक रोगांनी घेरले होते आणि घर चालवाय कोणीच नव्हते. त्यामुळे पंडित सुद्धा चिंतेत राहू लागले, कारण त्यांना अनेक रोगांनी घेरले होते आणि घर चालवायला कोणीच नव्हते. त्यामुळे पंडित सुद्धा चिंतेत राहू लागले. हळूहळू त्यांच्या घरात काहीच उरले नाही. त्याला उदरनिर्वाहासाठी संघर्ष करावा लागला. तेव्हा पंडिताची पत्नी खूप रागवते आणि भगवान भोलेनाथांची पूजा थांबवते आणि आपल्या पतीला म्हणते, आपण दोघे किती दिवस भगवान भोलेनाथांची पूजा करत राहणार आहोत कारण भोलेनाथांची आराधना करता करता आम्ही दोघेही खूप म्हातारे झालो आहोत, पण तरीही आम्हाला एवढ्या मोठ्या प्रमाणात उपासना करूनही काही फळ मिळालेले नाही. आम्ही इतक्या गरिबीशी झगडत आहोत, आमची गरिबीही दूर झाली नाही. आपण पूर्वीपेक्षा अधिक गरीब झालो आहोत. पूर्वीच्या गोष्टी ठीक होत्या, पण आता आपल्याला प्रत्येक छोट्या गोष्टीसाठी रडावे लागते. त्या पंडिताची पत्नी पुढे त्या पंडिताला म्हणते, हे नाथ, मी मूर्ख आहे. मी एकदा भगवान भोलेनाथांची पूजा करणं थांबवलं आणि पुन्हा पुन्हा सुरुवात केली. श्रावणच्या सर्व सोमवारी ना दिवस पाहिला ना वेळ पाहिली. मी दिवसेंदिवस भगवान भोलेनाथांची पूजा केली आणि उपवास सुद्धा केला. रोज तपश्चर्या करून शरीर कमजोर केले. नंतरही हे सर्व करून मला काही फळ मिळाले नाही आणि आता तुम्ही शिवलिंगावर जल अर्पण करत आहात. शिवलिंगावर रोज जल अर्पण केल्यास तुमच्या शिव काय देणार आहे तुम्हाला भक्तांना? पत्नीचे म्हणणे ऐकून पंडित तिला काहीच बोलले नाहीत, कारण त्यांचा प्रिय भगवान भोलेनाथांवर पूर्ण विश्वास होता. दुसरीकडे त्यांचा मुलगा सोमनाथ अजूनही शिक्षण घेत होता आणि काही दिवसांतच त्याचे शिक्षण पूर्ण झाले. शिक्षण पूर्ण करून तो आपल्या घरी परतला आणि जेव्हा त्याने आपल्या आई आणि वडिलांना दुःखात पाहिले, तेव्हा त्याने आपल्या आई आणि वडिलांची सेवा करण्यास सुरुवात केली. त्यांचे सर्व हृदय त्याच्या आई वडिलांच्या प्रेमाने भरले होते. त्यांनी आनंदाच्या त्याच्या आई वडिलांच्या सर्व इच्छा पूर्ण करायला सुरुवात केली आणि घरातील सर्व जबाबदारी आपल्या खांद्यावर घेतली. आपल्या वडिलांप्रमाणेच त्यांनी शहरात जाऊन भगवान भोलेनाथांची कथा सांगायला सुरुवात केली आणि कथा कथन करून मिळालेल्या पैशातून कुटुंबाचा उदरनिर्वाह सुरू केला. अशीच बरीच वर्ष निघून जातात, पण एके दिवशी त्या शहरातील प्रसिद्ध शिवमंदिरात प्रार्थना केल्यानंतर सोमनाथ तिथे उपस्थित शिवभक्तांना भगवान भोलेनाथांची पवित्र कथा ऐकायला लावतो आणि म्हणतो की जो कोणी भगवान भोलेनाथांची ही पवित्र कथा ऐकल तोच खरा भक्त होईल. जो भक्त या कथा मनापासून ऐकतो, भगवान भोलेनाथ त्याच्या सर्व मनोकामना पूर्ण करतात. सोमनाथ ही गोष्ट जेव्हा भक्तांना सांगत असतो तेव्हा त्याच मंदिरात त्या त्या नगराचा राजा देखील आलेला असतो आणि ही गोष्ट तो राजा ऐकतो आणि सोमनाथाला म्हणतो की आजपासून तुम्ही माझ्या राजकन्येला रोज भगवान भोलेनाथांच्या कथा ऐकायला लावणार का? कारण मला माझ्या मुलीला चांगला वर मिळावा अशी माझी इच्छा आहे आणि त्यासाठी मी तुला रोज दक्षिणा म्हणून भरपूर पैसे देईन. रोज राजाचे असे बोलणे ऐकून सोमनाथाला खूप आनंद होतो आणि तो राजकन्येला रोज कथा ऐकायला तयार होतो. त्यानंतर राजाने सोमनाथाला आपण राजवाड्यात रोज राजकन्येला गोष्टी ऐकायला लावल्या आणि त्या पैशातून तो आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करू लागला. पण सोमनाथाच्या आईला ही गोष्ट आवडली नाही आणि तिला तिच्या मुलाच्या भविष्याची काळजी वाटत होती, म्हणून तिला रोजच याची खूप काळजी वाटत होती. मग एके दिवशी पंडिताची पत्नी आपल्या पती देवांना म्हणते, मला माझ्या मुलाच्या भविष्याची चिंता आहे, कारण आमचे आयुष्य कसे तरी कमी झाले आहे, परंतु मला आमच्या मुलाच्या भविष्याची, आमच्या मृत्यूनंतर त्याचे काय होईल आणि आमच्या भक्तिपूजेची चिंता आहे. आपला मुलगा राजाच्या महालातून जे काही दौलत घेऊन येतो त्या धनाने आपल्या कुटुंबाचे पोट भरले, पण बाकीच्या सर्व मनोकामना कशा पूर्ण होतील काय? आता आपण फक्त पोट फक्त पोट भरण्यासाठी जगायचं का? भक्तांनो, जेव्हा ही गोष्ट माता पार्वती त्वरित भगवान भोलेनाथ यांच्याकडे पोहोचले तेव्हा भगवान भोलेनाथांनी विचारले, हे देवी पार्वती, आज तू खूप चिंतेत दिसत आहेस. तेव्हा माता पार्वती जी भगवान भोलेनाथांना म्हणाली, हे शिव शंभू, तू त्रिकाल शक्ती आहेस, तुला सर्व काही माहीत आहे, तरीही अजूनही हा प्रश्न विचारत आहेस. चला मी सांगू का मी इतकं चिंतेत आहे. माझ्या चिंतेचे कारण हे आहे की पंडित आणि त्याची पत्नी, तुम्ही या पती पत्नीची परीक्षा का घेत आहात? हे पंडित तुझे प्रखर भक्त आहेत, पण तुम्ही त्याचे जीवन फक्त अडचणींनी भरले आहे. तुम्ही त्याला त्याच्या पूजेचे फळ दिले नाही. म्हणून मी तुम्हाला विनंती करते की आता तुम्ही त्याच्या जीवनाची काळजी घ्या, अन्यथा पुजारी आणि त्याची पत्नी तुमची पूजा करणं थांबवतील आणि तुमच्यावरचा त्यांचा विश्वास पूर्णपणे कमी होईल. आणि माता पार्वतीचे हे सर्व शब्द ऐकून भगवान भोलेनाथ माता पार्वतीला म्हणतात, हे देवी पार्वती, काळजी करू नकोस, कारण त्या ब्राह्मणाच्या सौभाग्याचे बीज आम्ही पेरले आहे. आम्हा दोघांना त्या पंडितांच्या घरी जायचे आहे आणि आम्हाला पृथ्वीवर शिवलीला करायची आहे. असे म्हणत भगवान भोलेनाथ जी माता पार्वतीस पृथ्वीकडे निघतात आणि पृथ्वीवर आल्यावर दोघेही ऋषींचे रूप धारण करतात. साधूंचे रूप धारण करून ते पंडितांच्या घराजवळ पोचतात आणि मोठ्याने त्या पंडिताला हाक मारतात, अलख निरंजन, घरात कोणी आहे का? हा आवाज ऐकून तो वृद्ध झालेला पंडित धावत येतो आणि म्हणतो, हे मुनिवर, तुमचे स्वागत आहे. मला सांगा, मी तुम्हाला कशी मदत करू? मग भगवान भोलेनाथ ऋषींच्या रूपात त्या पंडिताला म्हणाले की आम्हाला आज रात्री तुमच्या घरी आराम करायचा आहे. तेव्हा तो वृद्ध पंडित मनात विचार करतो की हे तर आमचे पाहुणे आहेत, मी त्यांना नकार देऊ नये, कारण त्याला वाईट वाटले तर तो माझ्यासह माझ्या संपूर्ण कुटुंबाला शाप देऊ शकतो. पण माझ्या मुलाला कसे तरी पैसे मिळतात म्हणून मी त्यांचे स्वागत कसे करणार? माझा मुलगा खूप कष्ट करून, खूप मेहनत करून राजाच्या राजकन्येला कथा सांगून मिळेल ते थोडेफार धन घेऊन घरी येतो आणि त्याच्या आई वडिलांचे पोट भरतो. आता आमच्याकडे काहीच शिल्लक राहिले नाही. मी यांचा पाहुणचार करू तरी कसा? मी आता यांचे जेवण कशा प्रकारे बनवू मला समजत नाही. पंडित मनातल्या मनात बोलू लागला, हे मुनिवर, माझा मुलगा एका राजाच्या मुलीला भगवान भोलेनाथांच्या कथा सांगून आमच्या तिघांचा पोट कसं तरी भरतो. त्यामुळे मी खूप प्रयत्न करून फक्त एकाच वेळच्या जेवणाची सोय करू शकतो. ही गोष्ट ऐकून साधूंचं रूप घेऊन आलेल्या भोलेनाथांना त्या वृद्ध पंडितांच्या हातात एक पात्र दिले आणि त्यांना म्हणाले की आजपासून तुमच्या पत्नींना या पात्रामध्ये जेवण करायला सांगा, त्यामुळे आपल्या सर्वांसाठी भोजन तयार होईल. साधूंनी सांगितले प्रमाणे त्या पात्रामध्ये सर्वांच्या भोजनाची तयारी होते. ते हे सर्व दृश्य पाहून हे तिघेही खूप आश्चर्यचकित झालेले आणि चिंतामय देखील झाले होते. भक्तांनो, ज्या मुली श्रावण महिन्यात रोजच्या रोज भगवान भोलेनाथांच्या कथा ऐकतात त्यांना याच राजकन्येप्रमाणे उत्तम वर प्राप्त होतो. कारण राजकन्येने प्रतिदिन भगवान भोलेनाथांच्या कथांचे श्रवण केले होते, त्यामुळे तिच्या कर्मानुसार तिला मनासारखे उत्तम वर मिळाले होते. भगवान भोलेनाथ आणि माता पार्वतींच्या कृपेमुळे सोमनाथ खूप श्रीमंत आणि धनवान व्यक्ती बनला गेला होता. त्याच्या घरामध्ये कोणत्याही गोष्टींची थोड्याही प्रमाणात कमी नव्हती. मग पुन्हा नव्याने सोमनाथांच्या आईने भगवान भोलेनाथांची नव्याने सेवा करण्याची, पूजा करण्याची तयारी केली. रोजच्या रोज खूप सारा धन गरिबांमध्ये वाटायला सुरुवात केली आणि त्याचबरोबर रोजच्या रोज ती भगवान भोलेनाथांच्या कथांचे श्रवण मासात मासात भगवान भोलेनाथांच्या कथा श्रवण केल्याने भगवान भोलेनाथ स्वतः येऊन आपल्या सर्व इच्छा पूर्ण करतात. आपले आयुष्यातील सर्व दुःख संकटे चिंता जळून टाकतात. त्यामुळे तुम्ही देखील श्रावणात प्रतिदिन भगवान भोलेनाथांच्या कथा रोजच्या रोज ऐकल्या पाहिजेत.